नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव पुणे जिल्ह्यातील आजचे रिअल कांदा बाजारभाव 12/2/2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मंचर या ठिकाणी आवक 9520 क्विंटल, कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1500 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1800 रुपये क्विंटल. पुढील दौंड केडगाव या ठिकाणी आवक 1225 क्विंटल, कमीत कमी 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1100 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 6 क्विंटल, कमीत कमी 900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1100 रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी आवक 80 क्विंटल, कमीत कमी 1300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 1500 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1700 रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे मोशी आवक 378 क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 800 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 1000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 14,447 क्विंटल, कमीत कमी दर 400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.